अगोदर प्रथम माझा नमस्कार. मी युवा प्रशिक्षणार्थी मोहित इंगोले, अकोला जिल्हा. तर आप मी सांगत होतो मगा की पहिल्या दिवशी आपली संख्या खूप होती, परंतु आज संख्या एक कमी आहे. परंतु जे जेवढं कमी आहे ते कोणापेक्षा कमी नाहीत एवढं सांगतो. कारण की कधी कधी कसं होते, संख्या जास्त संख्या असल्यापेक्षा जे म्हणजे महत्वाचे जरी असले की नाही,
एक मिनिट, संख्येविषयी आज कुणी बोलू नका. आज रविवार आहे आणि आज स्पर्धा परीक्षा आहेत आणि बरेच लोक येणार आहेत.
हा ते हा तर मला
कोणी बोलत असताना कमी अधिक संख्येचं बोलू नका.
मला फक्त एकच सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळे घेऊन सुद्धा किल्ले जिंकलेले आहेत मोठमोठे. ते कुठल्या संख्येच्या भरोशावर नाही, तर ज्यांचे जे विश्वासू माणसं होते त्यांच्या यानं मांडलेले आहेत. आता या इथं बसलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात मला एक स्वप्न दिसते, एक आशा दिसते की नाही बा नक्की काहीतरी होणार. आणि आशाच आपल्याला आपला ही आशा आणि आपला जो संयम आहे तोच आपल्याला न्याय मिळवून देईन असं मला तरी वाटते. अं, निवडणुकीआधी जे सरकारनं आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ, आपण जर कायम सोबत राहिलो आणि कायम एकत्र राहिलो तर आपला कायमस्वरूपी रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की लक्षात ठेवा तुम्ही. आपली जी शांतता आहे, शांतता आपण शांत म्हणजे कमजोर नाही हे लक्षात घ्या पहिली गोष्ट. आपण शांत का बरं आहोत? कारण की आपल्याला एक विश्वास आहे की आपला नाही, आपल्याला कधीतरी एकदा कायमस्वरूपी आपला रोजगार मिळणार म्हणजे मिळणार. अं, ती आशा म्हणजे केव्हा केव्हा मिळणार हे माहित नाही, पण मिळणार एवढं नक्की आहे. आपल्या जे हिस्स्याचं आहे ते आपल्याला नक्की मिळणार. अं, कारण आप-, आपण सुद्धा मेहनत घेतलेली आहे. अकरा महिने म्हणजे हा साधा काळ नसते. आपण आपला अकरा महिन्याचा कालावधी त्या आस्थापने दिला, म्हणजे आपण जो अभ्यास करत होतो कंटिन्यू कितीतरी वर्षापासून, तो एका वर्षाच्या आपण प्रशिक्षण एका वर्षापर्यंत आपण प्रशिक्षण घेतलं, तर एका वर्षाच्या प्रशिक्षणात त्यानं आपलं माझं मागचे पाच वर्ष बर्बाद होत असतील तर आपण या सरकारला असं सोडणार आहोत का? सांगा ना मला जरा. जरा पाच पाच हे वर्ष कसं असतात भावांनो, हे बहिणींनो, हे वर्ष आपले उमेदीचे वर्ष असतात. या उमेदीचे वर्ष आपण ठरवलं तर काहीही करू शकतो. आप-, फक्त आपल्याकडे गरज असते फक्त आत्मविश्वासाची. आत्मविश्वास जर असेल आणि सकारात्मक जर असेल की नाही बा नक्की एक दिवस आपल्याला मिळणार म्हणजे मिळणार, हा विश्वास ठेवून आपण इथं बसलेला आहोत. आता खरं सांगायचं झालं तर यांच्याकडे बघून मला खरंच पाणी येते. असं वाटते आपण जर असतो तर आपण आपल्या हाती जर काही असतं कधीचा जीआर काढला असता. परंतु सध्या परिस्थिती अशी आहे. आणि मला सांगायचं आहे, सरकार म्हणते की आचारसंहितेला जर समोर ढाल बनून हे आज सरकार पळ काढायला पाहतात सध्या सुद्धा. मला सांगा, आपलं जानेवारी सॉरी जुलैच्या पहिले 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 जुलैच्या शेवटी शेवटी योजना सुरू झाली. ऑगस्ट पासून कमीत कमी सगळ्यांची जॉईनिंग झाली असेल आणि फेब्रुवारीपर्यंत कार्यकाळ सहा महिन्याचा कार्यकाळ संपला असेल. तर फेब्रुवारी ते आता आता आपलं नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत सरकारला वेळ होता ना, तेव्हापासून आपले आंदोलन सुरू सुरू आहेत ना, तेव्हापासून तेव्हा तेव्हा आंदोलन तेव्हा आचारसंहिता लागली होती काय, तेव्हा काय का नाही काढला मग सरकारनं जी आर? इतका मोठा टाइम होता तर मग आताच त्यांना जी आर आचारसंहिता कशी आठवली? इतक्या पाच ते सहा महिन्यात आपण वेळ दिला ना सरकारला, तो कशासाठी दिला आपण त्यांना? आंदोलन आतापर्यंत आपले पंधरा ते सोळा आंदोलन झाली, एवढं लक्षात ठेवा फक्त. पंधरा ते सोळा पंधरा ते सोळा आंदोलन झाली, परंतु सरकारनं एकही आंदोलनाची अजून दखल घेतलेली नाही. अजून तरी कोणत्याही शिष्टमंडळाला किंवा आपल्या मार्गदर्शनातील मार्गदर्शन करणाऱ्या नेतृत्वाला तरी बोलावलेलं नाही, एवढं लक्षात ठेवा. त्या सरकारला किती सत्तेची नशा चढलेली आहे बघा, त्यांची जी मगरुरी आहे ना ते आपल्याला उतरवायची आहे. आम्ही काय म्हणतो, आपण कसं आहे ना, जे राग जरी शांत असली की नाही, त्या रागेच्या शांततेखाली की जी इस्तो असतो तो तुम्हाला माहिती आहे, त्याची आग किती असते. वरून जरी शांत दिसली की नाही, त्या राखेखाली जर पाय जर ठेवला तरी पाय भाजून जायची वेळ येते. ही शांतता आम्ही सरकारला एकच सांगतो, आम्ही संयम बाळगता म्हणून एवढं एवढं हे समजू नका की आम्ही म्हणजे आम्ही कमजोर आहोत. आमच्या संयमाची जर लिमिट जर संपली की नाही, खरं सांगतो महाराष्ट्रात नेपाळ व्हायला टाइम लागणार नाही. मी एक म्हणजे आम्हाला रोजगार भेटावा याच्यानं सांगत नाही आहोत, तर आम्ही एक राग सरकारविषयी एक प्रत्येकाच्या मनात एक राग आहे, तो आम्ही दाखवत नाही, पण प्रत्येकाच्या मनात आहे एवढं नक्की मला माहित आहे. कारण की पाच वर्ष म्हणजे एका वर्षाच्या जर तुमचे मागचे जर वर्ष बर्बाद होत असतील, तुम्ही त्या सरकारला कसं सोडणार आहे का? तर सांगा ना मला जरा. जी आर घेतल्याशिवाय तर आपण मागं हटणारच नाही, एवढं लक्षात ठेवा. निवडणुकीआधी मुख्यमंत्री devendra fadnavis, सॉरी त्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपले मंगल प्रभात लोढा खात्याचे मंत्री devendra fadnavis साहेब, या तिघांनी सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. एवढं आपल्याला माहित आहे की आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी रोजगार देऊ. आपल्या मंगल प्रभात लोढानं काय म्हटलं होतं निवडणुकीपूर्वी की बा तुम्ही एखाद्या आस्थापनेमध्ये काय अकरा महिन्याची इंटर्नशिप कंप्लीट करसाल, त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास टक्के, आतापर्यंत आम्ही दहा लाख युवक युवती युवतींना कायमस्वरूपी रोजगार आम्ही रोजगार दिलेला आहे असं त्यांनी सांगितलं. त्यापैकी फिफ्टी पर्सेंट लोकांना आम्ही तिथं कायमस्वरूपी रोजगार आम्ही रोजगार देऊ असं त्यांनी सांगितलं.
असा विश्वास कुठंच जात
आता मला सांगा, दहा लाखात जर त्यांनी जर म्हटलं आहे तर मग दहा लाखाच्या अर्थ किती, तर पंधरा सॉरी पाच लाख, आपण पाच लाख तरी हवं का हो?
वाजता आला
एक लाख चौतीस हजार देऊन दाखवा ना म्हणा. नाही त्यांना तर मग जे उपस्थित आहेत त्यांना तर देऊन दाखवा ना, लढत आहेत त्यांना धमक असेल तर सरकारमध्ये.
काय सांगतो
आणि नवीन निवडणुकी नंतर काय म्हणतात ते की आमच्यामध्ये कुठल्याही मंत्र्यानं किंवा मी आमच्यामधील मी किंवा आमच्यामधील मंत्र्यामधल्या मंत्रिमंडळामधले कुठल्याही नेत्यांनी तुम्हाला आश्वासनच दिलेलं नाही.
काय करू खाऊन पिऊन.
आतापर्यंत जितकी आंदोलन झाली तितकेपर्यंत तुम्हाला सांगितलं की हा तुमचा भ्रम आहे, हा भ्रम आहे. तर मग त्यांना ते जुने व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओच्या माध्यमातून.